नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता तुम्हाला मनाला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही cake तयार करू शकता, कारण की आज मी तुमच्यासाठी अगदी साधी सोपी केकची रेसिपी घेऊन आली आहे, ज्यामध्ये दही, मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा अजिबात घालण्याची गरज नाही, तरीसुद्धा हा cake अगदी चविष्ट, मऊ, जाळीदार असा तयार होतो. असा हा साधा सोपा cake कसा बनवायचा ते आपण लगेचच बघणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी इथे आपल्याला लागणार आहे 1 कप बारीक रवा. इथे आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. त्यानंतर अर्धा कप आपण इथे साखर घेतलेली आहे. साखर मी अगदी सपाट कप न भरता थोडीशी जास्त अशी भरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढे हलकेसे गरम असे दूध घालून घ्यायचे आहे. गरम दुधाचा वापर इथे आपण केल्यामुळे रवासुद्धा अगदी पटकन फुलेल, त्याचबरोबर साखरसुद्धा लवकर विरघळायला मदत होईल. आपल्याला अगदीच कडकडीत दूध इथे वापरायचे नाही, तर हलकेसे गरम दूध असे वापरायचे आहे. सर्वात आधी आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता हे मिश्रण हलकेसे घट्टसरच आहे, तर ते आपल्याला असेच राहू द्यायचे आहे, कारण की यामधली साखर विरघळल्यावर हे मिश्रण हलकेसे सैलसरसुद्धा होणार आहे. आता यातला रवा हा छान फुलावा आणि साखर विरघळावी यासाठी आपण यावर झाकण ठेवायचे आहे आणि हे जे सर्व मिश्रण आहे तर ते 10 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण काही पूर्वतयारी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक पातेले गॅसवर मीडियम फ्लेमवर गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. त्यामध्ये मी एक स्टीलची रिंग ठेवली आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवून हे पातेले 9 ते 10 मिनिटं गरम करून घेणार आहोत. पातेले गरम होत आहे, रवाचे जे मिश्रण आहे तर ते सुद्धा व्यवस्थित असे भिजले जात आहे. तोपर्यंत आपण cake टीन तयार करणार आहोत. cake टीनच्या आतल्या बाजूने आपण सगळीकडून तूप हे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आता सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितले की इथे आपण मैद्याचा वापर करणार नाही, त्यासाठीच मी यामध्ये गव्हाचे पीठ हे घालून घेतलेले आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे गव्हाचे पीठ cake टीनला आतल्या बाजूने व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहे. अगदी कडेपर्यंत आपल्याला हे पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे, म्हणजे आपण तयार केलेला cake हा भांड्याला चिकटून बसणार नाही. तर इथे मी जो cake टीन वापरलेला आहे तर तो मी 6 इंचाचा cake टीन वापरलेला आहे. त्याचबरोबर केकमध्ये मी काही टुटी फ्रुटी घालणार आहे, तर यासुद्धा टुटी फ्रुटी मी गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घेतलेल्या आहेत. आपली सर्व पूर्वतयारी झाली आहे, त्याचबरोबर 10 मिनिटं झालेली आहे आणि रव्याचे मिश्रण आता आपण चेक करणार आहोत. यातली साखर ही बऱ्यापैकी विरघळलेली आहे. इथे जर तुम्ही पिठी साखरेचा जर वापर करणार असाल तर अशा वेळेस अर्ध्या कपापेक्षा जास्त म्हणजेच 0.75 कप एवढी पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता यामध्येच मी अर्धा कप एवढे गव्हाचे पीठ घातलेले आहे आणि इथे मिल्क पावडरचे एक पॅकेट आहे ते घालणार आहे. तर ही मिल्क पावडर मोजली असता पाव कप म्हणजेच 1/4 कप एवढी ही मिल्क पावडर आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी दुधावरची सायसुद्धा घालून घेऊ शकता.
केकला छान फ्लेवर यावा यासाठी मी 1 टीस्पून एवढे पायनॅपल इमल्शन घालणार आहे. जर तुमच्याकडे पायनॅपल इमल्शन नसेल तर पायनॅपल इसेन्स 1 टीस्पून घालायचं आहे आणि पिवळ्या रंगाचे काही थेंबसुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता इमल्शन तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते वापरू शकता. म्हणजेच तुम्ही मँगो केक, स्ट्रॉबेरी केक करू शकता अथवा तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा इसेन्स अथवा इमल्शन नसेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये 1 चमचा वेलची पावडरसुद्धा घालू शकता. यामुळे सुद्धा केकला खूप सुंदर अशी चव येते. आज मी pineapple cake बनवणार आहे, यासाठी मी इथे पायनॅपल इमल्शनचा वापर केला आहे, त्यामुळे मला यामध्ये वेगळा रंग घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता मी पुन्हा हलकेसे गरम असलेले दूध अर्धा कप यामध्ये घालून घेतलेले आहे आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला दुधाचा वापर आवश्यकतेनुसार यामध्ये करायचा आहे. तर आत्तापर्यंत आपण 1 कप एवढे दूध हे घालून घेतलेले आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले की यामध्ये टुटी फ्रुटी मी घालणार आहे, तर टुटी फ्रुटीऐवजी तुम्ही इथे ड्रायफ्रूटसुद्धा घालून घेऊ शकता. तर आता मी गव्हाच्या पिठामध्ये घोळवलेली टुटी फ्रुटी यामध्ये घालून घेतलेली आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपण अशा पद्धतीने टुटी फ्रुटी जर घोळवून घेतली तर ती केकच्या तळाला जाऊन बसत नाही, तर केकमध्ये व्यवस्थित अशी सर्व बाजूने मिक्स होते. त्यानंतर 1/4 कप एवढे मी हलकेसे वितळून घेतलेले तूप यामध्ये घालून घेतलेले आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा, बटरचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. आता हे तूपसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित ह्या केकच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही ह्या केकच्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकतात. नेहमीप्रमाणे आपण जे केकचे बॅटर तयार करतो त्यापेक्षा हे बॅटर हलकेसे घट्टसर असे असते. इथे मी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा न वापरता यामध्ये घालून घेणार आहे इनोचा 1 पाऊच आणि जर चमच्याने मोजले असता 1 टीस्पून एवढा इनो इथे आपण वापरलेला आहे. इनो आता आपल्याला ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे, त्यासाठी मी यावर 2 टेबलस्पून एवढे दूध घालून घेतलेले आहे. तर 2 टेबलस्पून दूध घातल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता इनो छान असा ॲक्टिवेट झालेला आहे. तर आता इनो आपल्याला या केकच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंतच आपल्याला हे केकचे मिश्रण फेटून घ्यायचे आहे. खूप जास्त वेळ आपल्याला हे केकचे मिश्रण फेटायचे नाही. ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. आता मी स्पॅच्युलाचा वापर करून हे सर्व जे बॅटर आहे तर ते केक टिनमध्ये घालून घेणार आहे. त्यासाठीच आपल्याला केक तयार करायच्या आधी ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे, म्हणजे वेळेवर अजिबात काही गर्दी होत नाही. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने सर्व मिश्रण मी असे हे काढून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता कढईमध्ये अजिबात काहीच मिश्रण शिल्लक राहिलेले नाही. अगदी सर्व मिश्रण आपले हे केक टिनमध्ये ओतले गेलेले आहे. आता केक टिन आपल्याला 2 ते 3 वेळेस टॅप करून घ्यायचा आहे.
ज्यामुळे त्यामध्ये जे काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि काही टुटी फ्रुटी हे मी बाजूला ठेवलेल्या होत्या, त्या आता मी केकच्या वरच्या बाजूने घालून घेणार आहे. केक बेक करण्यासाठी ह्यावेळेस मी पातेल्याचा वापर केला आहे, त्याऐवजी तुम्ही इथे कढईसुद्धा वापरू शकता अथवा तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा हा केक बेक करू शकता. ओव्हनमध्ये जर केक बेक करणार असाल तर 180 अंश डिग्री सेल्सिअसला 40 मिनिटांसाठी हा केक बेक करून घ्यायचा आहे. आता पातेले गरम आहे तर लगेचच हा केक टीन मी ह्या पातेल्यात ठेवून घेतलेला आहे. यावरून मी काचेचे झाकण ठेवणार आहे, त्याऐवजी तुम्ही एखादे ताटसुद्धा ठेवू शकता. फक्त असं आपल्याला झाकण ठेवायचे आहे की ज्यातून वाफ ही बाहेर जाणार नाही. आता ह्या काचेच्या झाकणाला बाजूने एक छिद्र आहे ज्यातून वाफ ही बाहेर जाऊ शकते, त्यामुळे मी एक कागद यामध्ये घालणार आहे ज्यामुळे वाफ बाहेर अजिबात जाणार नाही. आणि सुरुवातीला 30 मिनिटे अगदी लो फ्लेमवर हा केक मी बेक करून घेणार आहे. 30 मिनिटानंतर आता मी झाकण काढून केक हा चेक करणार आहे. तर आपण मध्यभागी सुरी घालून हा केक चेक करायचा आहे, कारण मध्यभागची जी बाजू आहे तर ती सर्वात शेवटी शिजत असते. तुम्ही बघू शकता केकला बऱ्याच प्रमाणात बॅटर चिकटून आलेले आहे, म्हणजेच केक हा पूर्णपणे शिजलेला नाही. आता अजून आपण 10 मिनिटे झाकण ठेवून हा केक शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पुन्हा मधल्याच बाजूने सुरीही घालून केक चेक करणार आहोत, कारण की बाहेरची जी केकची बाजू आहे तर ती लवकर शिजते आणि मध्यभागची जी बाजू आहे तर ती शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. तर सुरी अगदी क्लीन आलेली आहे, त्याला कोणतेही बॅटर चिकटलेले नाही, तरीसुद्धा मी अजून दुसऱ्या बाजूने सुद्धा सुरी घालून चेक करणार आहे. तर आपला केक व्यवस्थित शिजलेला आहे, तर तो आता आपण या पातेल्यामधून बाहेर काढून घेणार आहोत. आता आपण हा केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे, त्यासाठी मी यावर एक कपडा घातलेला आहे, म्हणजे हवेने हा केक वरच्या बाजूने कडक होणार नाही. आणि 15 ते 20 मिनिटांनंतर आता मी हा कपडा काढलेला आहे आणि हात लावून बघितलेला आहे, तर केक हा छान असा थंड झालेला आहे. तर आपण केक टीनमधून बाहेर काढणार आहोत. तर सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने केकच्या सर्व ज्या कडा आहेत तर त्या आपल्याला व्यवस्थित अशा सोडवून घ्यायच्या आहे, म्हणजे तो केक टीनमधून अगदी पटकन असा बाहेर येईल. त्यानंतर आता आपण एखादी प्लेट अथवा एखादे ताट घ्यायचे आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे केक टीनवर ठेवून अशा पद्धतीने हा केक या टीनमधून बाहेर काढायचा आहे. तर हलकेसे आपण या केक टीनला टॅप करून घेणार आहोत आणि हा केक टीन आता मी काढलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा केक आपला इथे तयार झालेला आहे. केकला सर्व बाजूने जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे आणि सर्व बाजूने तो अगदी छान असा भाजला गेलेला आहे. असा हा रवा केक तयार करण्यासाठी मला 1 कप आणि 2 टेबलस्पून एवढे दूध लागलेले आहे. त्याचबरोबर केक शिजवण्यासाठी 40 मिनिटेही लागलेली आहेत. आता केकवर मी काही टुटी फ्रुटी घालून त्याला छान असे डेकोरेशन करणार आहे आणि लगेचच असा हा सुंदर दिसणारा केक आपण कट करणार आहोत.
यामध्ये सुरी घालताच आपल्याला जाणवलेच असेल की हा केक किती सॉफ्ट असा तयार झालेला आहे. आणि आता आपण केक कट केल्यानंतर आतून तो किती जाळीदार आहे ते सुद्धा लगेचच बघू शकतात. अगदी सॉफ्ट जाळीदार असा हा केक तयार होतो आणि हा केक तयार करण्यासाठी अजिबात जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. पाहिल्यावरच अगदी खावासं वाटणारा असा हा केक तयार झालेला आहे. यामध्ये आपण दही, मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा अजिबात काहीच घातलेले नाही, तरीसुद्धा हा अगदी चविष्ट, सॉफ्ट आणि जाळीदार केक तयार झालेला आहे. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा असा हा रवा केक लगेचच बनवायला घ्या आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत जाईल. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.